आपल्यासमोर एक कविता ऐकवत आहे, द रोड नॉट टेकन, न चोखाळलेली वाट. याचे कवी आहेत रॉबर्ट फ्रॉस्ट. तर ही कविता शेवटपर्यंत ऐका. खूप सुंदर अशी कविता माझ्या वाचनात आलेली आहे, ती आपल्यासमोर सांगत आहे. पिवळसर झाडांच्या जंगलात दोन वाटा जात होत्या एकमेकापासून दूर. पिवळसर झाडांच्या जंगलात दोन वाटा जात होत्या एकमेकापासून दूर. माफ करा, पण मी थोडाच दोन्हीवरून प्रवास करणार होतो आणि त्या तिठावर मी एकटा प्रवासी थांबून राहिलो बराच काळ. एका वाटेच्या दिशेने दूरवर पाहिले त्या वाटेने जमिनीलगतच्या गवतात वळण घेईपर्यंत मग मी निवडली मात्र दुसरी, जी थोडीफार वाटली पहिल्यासारखीच. कदाचित या वाटेवर जाणवले काही वेगळे. तिच्यावर होते हिरवेगार गवत आणि व्हायची होती तिची अजून पायवाट. पण एकदा त्यावरून चालायला लागल्यावर जाणवले पण एकदा त्यावरून चालायला जा लागल्यावर जाणवले कदाचित ही पण असावी पहिल्या इतकीच मळलेली. आणि त्या सकाळी आणि त्या सकाळी दोन्ही वाटा होत्या सारख्याच खुणावत. दोन्हीवरची पानगळ कोणी तुडवली नव्हती. हा, मी पहिलीला दिले सोडून, परत जाऊ नंतर कधीतरी म्हणून, परत जाऊ नंतर कधीतरी म्हणून. जरी पक्क ठाऊक होतं मला, जरी पक्क ठाऊक होतं मला, एका मार्गातून मार्ग निघत जातो. शंका आली माझी मलाच, शंका आली माझी मलाच, निवडलेल्या वाटेवरून मी परतेन का कधी, निवडलेल्या वाटेवरून मी परतेन का कधी. उसासा टाकत मी सांगेन अजून खूप वर्षांनी, उसासा टाकत मी सांगेन अजून खूप वर्षांनी, एका जंगलात दोन वाटा जात होत्या, एका जंगलात दोन वाटा जात होत्या एकमेकापासून दूर. आणि मी आणि मी मी गेलो ज्यावरून खूप कमी वाटसरू गेले होते, मी गेलो ज्यावरून खूप कमी वाटसरू गेले होते आधी, आणि त्यानेच तर सारा फरक पडला, आणि त्यानेच तर सारा फरक पडला. याचे कवी आहेत रॉबर्ट फ्रॉस्ट. धन्यवाद.